राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास पिंगळे, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत नावंडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद प्रभाकर पाटील, माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटना, रायगड. रसायनीतील केमिकल एक्स्पर्ट धनंजय गीध यांनी निपाणी गावाजवळ रोखली वायू गळती. गणेशोत्सवाला 2 महिन्यांचा कालावधी बाकी असतानाही शहरातील विविध कारखान्यांमध्ये बाप्पाच्या मूर्ती साकारण्याचे काम जोमात सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उंच आणि कलात्मक मूर्तींसाठी कारखान्यांमध्ये तयारीला सुरुवात झाली आहे. ज्वलनशील गॅस गळती रोखणे खूप मोठी जबाबदारी असून त्या कार्यासाठी लागणारी पर्याप्त संसाधने आणि साहित्य तेथे नेणे हे चॅलेंजिंग होते. मात्र पूर्वानुभव आणि अशा प्रसंगात उद्भवणारे धोके लक्षात घेऊन धनंजय गीध हे सर्व तयारीनिशी तेथे दाखल झाले होते. शेवटी काही तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी गळती रोखली. स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि नागरिकांनी या कामगिरीसाठी गीध यांचे आभार मानले आहेत. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.